या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक रवी गायकवाड यांचा गुरुवारी वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये जाहीर प्रवेश झाला. यावेळी राज्याचे राज्य उपाध्यक्ष, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा निरीक्षक प्राध्यापक सोमनाथ साळुंके, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, यशपाल सोनकांबळे, यशवंत इंगळे, चंद्रकांत शिंगे बनसोडे, राजकुमार वाघमारे आणि अशोक कल्लाप्पा शिंगे आदी सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. रवी गायकवाड हे सोलापुरात आले असता पक्ष प्रवेश झाल्याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रवी गायकवाड यांना शुभेच्छा देत जोरदार घोषणा दिल्या.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. सुधाकर दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा. बाबासाहेब आंबेडकरांचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. सुधाकर दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी रवी गायकवाड यांनी बोलताना ते म्हणाले की जे पक्ष श्रेष्ठी ठरवतील तेच मी करणार आणि श्वासात श्वास असेपर्यंत वंचित बहुजन आघाडीतच राहणार, असं ते म्हणाले.
आणि माझा प्रवेश बाळासाहेबांच्या हातून झाला. त्यांनी माझा शाल घालून माझा सत्कार केले आणि मी बाळासाहेबांना सांगितलं की मी आता राहिलेलं सर्व आयुष्य वंचित बहुजन आघाडीसाठी मी काम करणार आहे आणि बाकी कुठलं काय माझं बोलणं झालं नाही, तेवढा वंचित प्रवेश झाला.
आणि आता जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक येणार आहे, त्याच्या दरम्यान बाळासाहेबांसोबत काय बोलणं वगैरे झालंय?
नाही, ते काय झालं नाही बोलणं. बाळासाहेबांनी काम करा म्हणले, येणाऱ्या महापालिकेच्या जवळ दिवस आल्यानंतर आपण परत एकदा बसणार आहोत म्हणले. म्हणजे त्यामुळं काय बोलणं झालं नाही.
आणि किती सीट वगैरे लढवायचं वगैरे काही बोलले का त्याबद्दल आता येणाऱ्या निवडणुकीत?
आता त्यांचं तर म्हणणं असं आहे, इथं काँग्रेसचे युती होण्याची शक्यता आहे. आता काँग्रेसच्या माध्यमातून आता युती झाल्यानंतर तेव्हा वाटेघाटे होतले. आता हे लोक वरिष्ठ लोक आहेत, सोमनाथ साळुंके सर म्हणून आहेत, त्यांनी प्रभारी आहेत तिथले आणि त्यांनी ते निर्णय घेतले.
आणि आपल्यासोबत अजून किती जण येणार आहेत हे तुम्हाला काही कल्पना आहे?
आता माझ्यासोबत तर 1500 कार्यकर्ते माझ्यासोबत आलेले आहेत पक्षात. अनेक अनेक जे लोक थांबले आहेत त्यांचे मी का आज तर सकाळी आलो, आता इथून एक 4-5 दिवस झाल्यानंतर त्यांच्या गाठ्या बिट्या घेऊन त्यांना बोलून काय करतात ते बघायचं.
म्हणजे आता तुमची तयारी झाली असं म्हणावं लागेल सध्याला.
नाही, तयारी माझी 3 वर्षापूर्वीच झालेली आहे. ज्या दिवशी अमित शहाने बोलला बाबासाहेबबद्दल आणि चंद्रकांत पाटलांना बोलला बाबासाहेबबद्दल, तेव्हाच माझी मानसिकता तयार झाली की मला ही पार्टी सोडायची आहे आणि मला वंचित जायचं आहे.
तसंच यावेळी प्रसारमाध्यमांनी पक्षप्रवेशाची दखल घेतल्याबद्दल सर्व प्रसारमाध्यमांचे त्यांनी आवर्जून आभारही मानले.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यात आली. आजच्या बैठकीमध्ये सोलापूर शहराचे आंबेडकरी चळवळीचे नेते रवी गायकवाड यांचा आज आदरणीय बाळासाहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. आजच्या या बैठकीमध्ये रवी गायकवाड यांचं आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये सहर्ष स्वागत करतो. या बैठकीसाठी आदरणीय बाळासाहेबांच्या बरोबर सोलापूरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, सोलापूर जिल्ह्याचे सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी काळातील सोलापूर शहरामध्ये होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडी ताकदीने लढवणार आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं एक एक पाऊल आदरणीय सुजातदादा आंबेडकर, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही टाकत आहोत. निश्चितपणे भरघोस यश येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी मिळवेल. त्याचाच एक भाग म्हणून आज रवी गायकवाड यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सोलापूर शहराबरोबरच सोलापूर जिल्ह्यामध्ये वंचितच्या वाढीसाठी, वंचितच्या भविष्यातील वाटचालीसाठी यांच्या प्रवेशामुळे नक्कीच बळ मिळेल अशी आशा आहे. धन्यवाद. जय भीम.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.